नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मी आलेलो आहे पिंपळनेर येथे आणि माझ्यासोबत आहेत कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे सर. त्यांच्याकडे सर्व महाराष्ट्राच्या कांदा उत्पादक शेत जे आहेत त्यांच्या सर्वांच्या आशा लागून आले राहिलेले आहेत आणि त्या पूर्ण आशेच्या स्थानी असलेले भारत दिघोळे सर आपल्यासोबत आहेत आणि त्यांचा आज आयोजित इथे दौरा दौरा आहे. त्याचं नियोजन काय आहे आणि त्याचं कारण काय आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. यस,
पूर्ण देशामध्ये आपलं महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादनामध्ये अग्रगण्य आहे, परंतु दुर्दैवाने वर्षानुवर्षे आपला जो मुख्य जो विषय आहे तो कांद्याला दर मिळत नाही किंवा कधीतरी एखाद्या महिन्यासाठी दर मिळतो पण सातत्याने दर कधीच मिळत नाही. आपल्याला जर सातत्याने दर मिळवायचा असेल तर सर्वात प्रथम आपला शेतकरी संघटित झाले पाहिजे आणि शेतकरी संघटित व्हायचे तर ते योग्य दिशेने पण पावलं आपण टाकली पाहिजे. आपल्याला जर भाव मिळवायचा आहे तर कोणी एकटं एकटं लढून ह्या गोष्टी हो होणार नाही. मग आपण महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेच्या नेतृत्वाखाली गेल्या नऊ दहा वर्षापासून सातत्याने लढतोय. अधिक बळ वाढण्यासाठी आणि अधिक शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी, शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती होण्यासाठी आणि दरवर्षी आपल्याला किमान तीस हजार ती तीस रुपये प्रति किलो आणि तीन हजार रुपये प्रति क्विंटल यापर्यंत दर मिळवायचा असेल तर आपण सर्वांनी एक संघ राहणं गरजेचं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्रातला एक मोठा जो कांदा उत्पादक जिल्हा आहे धुळे जिल्हा, या जिल्ह्यातल्या साक्री तालुक्यात आपला आज दिवसभराचा दौरा आहे. काही बाजार समित्यांना आपण भेटी देणार आहे, जसं पिंपळनेर, दहिवेल आणि त्याचबरोबर एक मोठं जे कासारे म्हणून जे गाव आहे या साक्री तालुक्यातलं, ह्या गावामध्ये आज सायंकाळी मोठा असा एक भव्य कांदा उत्पादकांचा मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये आपण काही धोरणात्मक विषय मांडणार आहे, तर त्या मेळाव्यात आपणही स्वतः उपस्थित राहू, तिथं सर्व सविस्तर माहिती दिली जाईल आणि येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांचं जे पुढची दिशा कशी असेल ती त्या मेळाव्यामध्ये निश्चित ठरलं जाणार आहे. आणि आजचा मग आपलं पिंपळनेर, दहिवेल, साक्री हा संपूर्ण दौरा ह्या माध्यमातून संपन्न होणार आहे.
एक्झॅक्टली खूपच चांगला एक एक शोकांतिका राहिलेली आहे शेतकऱ्याच्या बाजूने. इथे नेते खूप होतात परंतु एक संघटितपणा दिसत नाही आहे. मला इतिहास आठवतो, शरद जोशींनी शेतकरी संघटनेची जी आहे ती पाया रोवला, त्याच्यानंतर आले राजू शेट्टी साहेब, रघुनाथ दादा आले, त्याच्यानंतर सदाभाऊ खोत आले, परंतु आज जर पाहिलं तर एकसंघ कुठेच दिसत नाही आहे. त्यामुळे ते एकसंघ नसल्यामुळे कुठेतरी त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो शेतकऱ्यांना भोगावा लागतो आहे. आणि तुमच्याकडे बऱ्याच लोकांचा स्पेसिफिकली कांदा उत्पादक शेतकरी सगळं जे आहेत त्यांचं एक आशास्थान तुम्ही आज येत आहात, तुम्ही तरुण आहात आणि आशा करतो की तुमचा एक एकच पक्ष, तुम्ही म्हणता तुमचं जे वाक्य आहे पक्ष कांदावर लक्ष आणि यस, आणि कोणत्याही राजकारणाचा तुम्ही जोड नाही आहात असा तुम्ही म्हणतात आणि आशा करतो ते देखील भविष्यात देखील तसंच राहील आणि जे तुम्ही शेतकऱ्यांना जो आहात तो न्याय द्याल असं मी आशा करतो.
एकच पक्ष, घोषवाक्य, घोषवाक्य.
आणि शेतकरी बांधवांना बांधवांना पण मी विनंती करतो, आज एक उभरतं नेतृत्व आपल्याला लाभलं आहे, आपण त्यांना सर्व प्रकारे समज सर्व प्रकारे म्हणजे सर्वच म्हणजे एक काही तुम्ही रस्त्यावर जेव्हा त्यांनी हाक दिली तेव्हा उतरायला पाहिजे. आणि प्रत्येक संघटना जी असते ती प्रत्येक संघटनेसाठी एक अ, माणसांचं बळ लागतंच लागतं, परंतु एक आर्थिक बाजू देखील अ, खूपच महत्त्वाची असते. साहेब सर्व पूर्ण महाराष्ट्रात दौऱ्यात फिरत असतात. सर्व पद्धतीने स- शेतकरी संघटना जे आहेत, बा बांधव आहेत, कांदा उत्पादक, त्यांच्या बा- पाठीशी उभी राहतील अशी आशा करतो आणि शेत आपला जो क- शेतकरी आहे त्याच्या कष्टाला जो आहे तो दाम मिळेल इत- अ, अशी आशा करतो. एक
एकच पक्ष,
शेतकऱ्यांना उशीर झाला का?
नेतृत्व करणारे असे दिघोळे साहेब गेल्या दहा ते बारा वर्षापासून आज या संघटनेच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले.
बद्दल त्यांचं ते आले, त्यांच्या सर्व कुटुंब तयार झालं आपलं हे. त्या कुटुंबाच्या आगमनाबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो. आणि महत्वाची गोष्ट अशी आहे की आज नऊ ऑगस्ट दोन दिवसात आलेला आहे. नऊ ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशी रोजी शेतकरी संघटनेची स्थापना झाली. त्याला जवळपास शेहेचाळीस वर्ष आज पूर्ण होत आहे. आणि एकोणीसशे ऐंशी पासून ते आंदोलन, म्हणजे मी फार लहान होतो त्यावेळेस शेंगा विकायला सटाण्याला गेलो होतो, त्यावेळेस लोकांनी, शेतकऱ्यांनी रस्त्यावर भाजीपाला फेकला होता, ते मला आजही आठवत आहे. शेतकरी संघटना हा ही एक दृष्टी प्रत्येकाला आहे, प्रत्येकाने तो विचार करतो, परंतु ते पुढे नेण्याची जी दिशा दाखवण्याचं काम जे केलं आहे ते दिघोळे साहेबांनी केलेलं आहे. आज दिघोळे साहेबांनी सुंदररित्या एक संघटन निर्माण केलं आहे. आज तसं पाहायला गेलं शेतकरी संघटना या स्वातंत्र्यपूर्व काळापासून चालत आल्या, परंतु त्यांचं स्वरूप बदलत गेलं. शेतकरी संघ- आता शरद जोशी साहेबांनी जे काम केलेलं आहे, बऱ्याच वेळेस असं लोक म्हणायचे, ज्या सभेला जायचो मी तर म्हणे बामणाच्या मागे कोण जातं, परंतु हा जो समाज आहे, शेतकरी समाज कुठल्याही जातीचा नाही, शेतकरी हा समाज आहे. शेतकऱ्याला कुठल्याही जातीभेदमध्ये कोणी वाटायला नाही पाहिजे, वाटून घेतलं नाही पाहिजे. शेतकरी समाजाने सर्वांचं कल्याण केलं. शेतकरी समाज जिवंत नाही राहिला तो कोणीच जिवंत राहणार नाही, कोणीही त्या. आणि महत्वाची गोष्ट, शेतकरी समाजामध्ये ज्या लोकांना जेवढा रोजगार निर्मिती ताकद आहे ती मला नाही वाटत की कितीही इंडस्ट्री उभ्या करा तरी सुद्धा तेवढी ताकद शेतकरी समाजा इतकी ताकद कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये नाही, कुठल्या अदानीमध्ये नाही, कुठल्याही जनरल मोटरमध्ये नाही, किंवा जगातल्या कुठल्याही देशामध्ये कुठल्याही मोठ्या कंपन्या असतील तरी शेतकरी सरकारांच्या भूलथापांना बळी परिसरामध्ये शेतकऱ्यांमध्ये चांगली ऊर्जित अवस्था आणलेली आहे. तुमच्याविषयी, संघटनेविषयी चांगलं वातावरण निर्मित केलेलं आहे. तर मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
महाराष्ट्रातला एक मोठा कांदा उत्पादक जिल्हा धुळे जिल्हा, या धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून मी स्वतः आणि सर्व संघटनेची टीम आणि या पदाधिकारी टीम बरोबर आमच्या सोबत पहाटेपासून आता हा दौरा सुरू झालेला आहे. तर या आज आपण पिंपळनेर खाजगी कृषी बाजार समिती जी आहे, या बाजार समितीचे सोनवणे साहेबांनी आमचा यथोचित असा सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल त्यांचं मनस्वी धन्यवाद,
ए हो ए ए पाणी वाटू नका आता. ठेव त्यांचं महत्वाचं भाषण चालू आहे.
मनस्वी धन्यवाद, मनस्वी आभार. आज आपण मुख्य जो कोणीच काय बोलणार शांत राहा. आज आपण या पिंपळनेर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी तुमच्या समोर जे काही थोडक्यात मत मनोगत व्यक्त करणार आहे ते कदाचित येणाऱ्या काळासाठी आपल्यासाठी खूप उपयुक्त असणार आहे. मुळामध्ये कांद्याची संघटना नव्हती तरी कांदा पिकत होता, आजही कांदा पिकतोय आणि उद्या कांदा पिकणार. कांदा हे आपल्या महाराष्ट्रातील प्रमुख पीक आहे. देशात जर सर्वाधिक कांदा कुठे पिकत असेल तो महाराष्ट्रात पिकतो आणि या कांद्याचे उत्पादन घेण्यामध्ये तुम्ही सक्षम आहात. संघटना असली काय नसली काय, कांद्याचं उत्पादन हे होणारच आहे. आपल्याला उत्पादनासाठी नाही झगडायचं, तो उत्पादन आपण घेतोय, तुम्ही घेताय मी घेतोय. अगदी दोन तीन पिढ्यांपासून मी स्वतः कांदा उत्पादक, माझं कुटुंब आहे. आपला खरा लढा जो आहे तर असा कोणी इथं माझ्या समोर बसलेले किंवा इथं व्यासपीठावर बसलेले असं कोण शेतकरी आहे की त्यांना कांदे पिकून भाव नाही पाहिजे असं कोणी आहे का? प्रत्येकाला बाजारभाव पाहिजे. तर बाजारभाव पाहिजे असं मनात येऊन तो भाव मिळणार नाही. असं आपण एखादा व्हिडिओ पाहून पण आपल्याला भाव मिळणार नाही. आपण कांद्याचे बाजारभाव जर मिळवायचे असतील तर आपल्याला विक्री व्यवस्थेमध्ये मोठं काम करावं लागेल. आपला एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेला जो देश आहे हा देश आपला कांद्याची मोठी बाजारपेठ आहे. खूप आपलं आपण भाग्यवान आहोत. समजा आपल्या देशामध्ये एवढी मोठी लोकसंख्या, आपला पिकलेला कांदा आपल्या देशामध्ये एकूण पिकवलेल्या कांद्यापैकी किमान पंच्याऐंशी टक्के कांदा आपल्या देशातच लागतो. दहा ते पंधरा टक्के कांद्याची गरज आपल्याला निर्यात होण्यासाठी पाहिजे असते. पण दुर्दैवाने केंद्रातलं सरकार, मग ते आधीचे असतील किंवा आता विद्यमान सरकार असेल, कुठलंही सरकार असलं, कांद्याची निर्यात बंदी सातत्याने केली जाते. वेळ पडल्यास परदेशातून कांदा आयात करता. म्हणजे समुद्रात जसं अनलिमिटेड पाणी असतं तसं अनलिमिटेड कांदा आपण पिकवतो, पाहिजे तितका कांदा पिकवतो. या देशामध्ये कांदा बाहेरच्या देशातून कधी कधी आयात केला जातो. ही दुर् दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे. आपल्याला जर खूप चांगल्या पद्धतीने कांदे पिकवून पैसे कमवायचे असेल आणि आपल्या कष्टाचं चीज व्हायचं असेल तर कांदा संघटनेची एकच भूमिका आहे की आम्हाला किमान तीन हजार रुपये प्रति क्विंटल हमी भाव पाहिजे. त्याच्याने काय होईल, इथं बसलेल्यांपैकी कोणी अगदी पाच ट्रॉली कांदा पिकवणार असेल किंवा पन्नास ट्रॉली कांदा पिकवणार असेल, तुम्हाला तीन हजार आणि त्यापेक्षा अधिकचा दर मिळाला दरवर्षी तर निश्चितच सातत्याने आपण नफ्यात राहू. नाहीतर अनेक शेतकरी त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात शेतजमीन आहे, साधनं आहे, सामग्री आहे, भांडवल आहे, वेळप्रसंगी कर्ज घेण्याची क्षमता आहे. या सगळ्या गोष्टी करून आपल्याला दुर्दैवाने बाजारभाव मिळत नाही, ही आपली सर्वात मोठी समस्या आहे. आपल्या ओळखीचा कोणी आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल, सातत्याने आजपर्यंत हजारो मंत्री होऊन गेले, हजारो आमदार होऊन गेले, आताही सत्तेमध्ये असणारे सरकार आहे, राज्यात सरकार आहे, केंद्रात सरकार आहे, पण दुर्दैवाने आपण जे आहोत शेतकरी मात्र कर्जाच्या या काळामध्ये रुतलेला आहोत. आपल्याला याच्यातून बाहेर पडायचं असेल, तुम्ही जेव्हा मार्केट येतात, बाजार समित्यांमध्ये येतात, तुम्ही समूहामध्ये गर्दीने असतात, गर्दीच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या वेदना, तुमचे दुःख आणि तुमच्या समस्या विसरून जातात. पण जो तो आपला कांदा विक्री करून त्याची आपली पावती बनवून आपलं जेव्हा तुम्ही घरी जातात त्यावेळेस मग तुमच्या घरच्या खऱ्या समस्या तुम्हाला पुन्हा दिसायला लागतात. त्या समस्यांची खरी जर निर्मिती होत असेल तर ती त्या पैशाच्या अभावामुळे होते. म्हणजे आपल्याकडं उत्पन्न चांगलं होत नाही, इन्कम आपल्याला मिळत नाही, म्हणून आपला शेतकरी हा कर्जबाजारी असतो. आपल्याच हक्काचं पीक आपण चांगल्या दरात कसं विकू आणि आपल्याला सातत्याने बाजारभाव कसा मिळेल सगळ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना, याच्यासाठी आम्ही जीवाचं रान करतोय, जीवाचं रान पुढे करू, परंतु तुमची खूप चांगली साथ आम्हाला भेटली पाहिजे. महाराष्ट्रातली खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती कुठल्याही असू द्या, सहकारी कृषी उत्पन्न बाजार समित्या कुठल्या असू द्या, या बाजार समित्यांमध्ये कुठल्याही प्रकारच्या समस्या असल्या तुम्ही अधिकाराने हक्काने कांदा संघटनेकडे मांडा. ही कांदा संघटना हिचा मालक आहे, त्या मालकाचं नाव मी तुम्हाला सांगून जातो आणि ते आयुष्यभर प्रत्येकाने लक्षात ठेवा. त्या महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या मालकाचं नाव आहे ज्याच्या शेतात कांदा पिकतो तो. मग तुम्ही असेल, मी असेल. आणि या कांदा संघटनेचं आणखीन एक वेगळेपण असं आहे की मी संघटनेचा प्रमुख आहे, मग मग मी म्हणेल ती पूर्व दिशा, अशी काही आमची भावना नाही. समोर बसलेले एखादे वयोवृद्ध बाबा असतील, इथं बसलेले आपल्या व्यासपीठावर असलेले कोणी असतील, ह्या कोणाही पैकी किंवा तरुण युवा शेतकरी असतील, तुमच्यापैकी कोणाकडे एकदम बेस्ट कल्पना असेल, चांगली आयडिया असेल, ज्या कल्पनेमुळे आपल्या कांद्याच्या शेतकऱ्यांचं आर्थिक भलं होणार आहे, अशी गोष्ट जरी संघटनेपर्यंत तुम्ही पोहोचवली तर ते सुद्धा आपण पुढे घेऊन जातो. आम्ही म्हणत ती पूर्व दिशा हे असं काही आपल्या संघटनेचं धोरण नाहीये. आपण सगळ्यांनी मिळून ही गोष्ट करायची. कागदोपत्री कायद्याच्या दृष्टीने त्याला अध्यक्ष लागत असतात, कार्यकारिणी लागत असती, म्हणून त्या जागी आम्ही आहे. पण तुम्ही आणि आम्ही काही वेगळे नाही, आम्ही जरी समोर आहे, तुम्ही आमच्या समोर आहे, पण आपण एक आहोत ही भावना मनात असणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने आपण बिगर राजकीय आपली संघटना आहे. सत्तेतले लोक असतील, विरोधातले लोक असतील, आधी जे आता जे विरोध होते ते आधी सत्तेत होते आणि जे आता सत्तेत आहे ते आधी विरोधात होते. आम्ही त्यांच्या कार्यकाळामध्ये कांद्याच्या प्रश्नावरती भांडलेलो आहे, यांच्या कार्यकाळामध्ये भांडतोय आणि उद्या अख्खा अपक्षांचं जरी सरकार आलं की त्यांच्याशी पण भांडू. आम्हाला न्याय पाहिजे, शेतकऱ्यांना हमीभाव पाहिजे, कांद्याला किमान तीन हजाराचा हमीभाव पाहिजे, आपल्याला खतं असतील, बियाणं असतील, वाढती मजुरीचे दर असतील, या सगळ्या समस्याला आपण तोंड देतो. आपल्या कुटुंबातला प्रत्येक सदस्य, महिला, माता, भगिनी, तुम्ही सर्व काबाड कष्ट करतो आपण.
सगळं आता महाग होत चाललेलं आहे. फक्त आपला शेतमाल, कांदा असेल इतर शेतमाल, त्याला मात्र उचित असा योग्य असा दर मिळत नाही. आणि आपली खरी लढाई एकाच वाक्यात सांगायची झाली तरी आपल्या कांदा संघटनेचं जे घोषवाक्य आहे आम्ही सातत्याने म्हणत राहतो, एकच पक्ष आणि कांद्यावर लक्ष. त्याच्या पलीकडे आम्हाला काही सुचत नाही आणि सुचवायचं नाही. आम्ही हेच सांगतोय तुम्हाला, आपण हे मोठ्या संख्येने या बाजार समितीत आज उपस्थित झाला. या बाजार समितीच्या जे संचालक आहेत त्यांच्या समक्ष तुम्हाला सांगतो, बाजार समितीतील जे प्रशासन असेल, बाजार समितीचे संचालक असतील किंवा सर्व व्यापारी बांधव असतील, इथले इतर घटक असतील ज्यांचं या बाजार समितीमध्ये रोजचं दैनंदिन काम असतं, यापैकी कुठल्याही शेतकऱ्याला अगदी अर्धा एकर एक एकर कांदा पिकवणारे इथं शेतकरी असतील किंवा पाच पन्नास एकर कांदा पिकवणारे शेतकरी असतील, तुमच्यापैकी वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसामध्ये कधी तुम्हाला काही अडचण आली, तुम्ही अधिकाराने संघटनेकडे ते गाराणं मांडा, तो ती समस्या मांडा, तुमच्या पाठीमागं भक्कम हे कोट्यावधीच्या संख्येने असणारे महाराष्ट्रातले कांदा उत्पादक तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतील. कुणालाही घाबरू नका, कुणाच्या दबावाला बळी पडू नका. हक्काने आपला कांदा चांगल्या दरात विक्री करा, छानपैकी कांद्याची प्रतवारी करून आणा. आपला कांदा जितका आपण चांगला प्रतवारी करून आणू तितका आपल्याला चांगला दर मिळेल. तेजी जी आहे ती कधीतरी वर्षातल्या एखाद्या पंधरा दिवसासाठी महिन्यासाठी असते, पण कांद्याच्या बाजार भावात जी मंदी आहे ही मात्र सातत्याने राहते. आपल्याला कायमच तेजीत कांदा विकायचा आहे असे आपण इथं तुम्ही तुम्हाला मी आश्वासन देतो. आणि तुम्ही मोठ्या संख्येने इथं जमा झालात, माझे विचार ऐकून घेतले याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि कुठलीही पुन्हा सांगतो, कुठलीही समस्या असली तर कोणी ती सहन करू नका. स्वतःवर अन्याय झाला तरी तरी संघटनेकडे गाऱ्हाणं करा किंवा प्रश्न मांडा. आणि तुमच्या डोळ्यात दुसऱ्या कोणा शेतकऱ्यावर अन्याय होत असेल तर त्यासाठी तुम्ही भक्कमपणे त्या शेतकऱ्याची बाजू घ्या. कुठल्याही प्रकारे कोणाचंही पुढे पुढे करायची गरज नाही. एवढी मोठी ताकद असलेली संघटना तुमच्या आता सोबत आहे, कोणालाही घाबरायचं नाही. एकदम खमकेपणाने कांद्याची शेती करायची आणि खमकेपणाने एकदम अभिमानाने स्वाभिमानाने आपला कांदा विकायचा, चांगले बाजारभाव घ्यायचे. पेमेंटच्या पण अडचणी कोणी सहन करायचे नाही. आज कांदा विकला तर आजच पावती आणि आजच पैसे, कोणीही उधारी थांबायचं नाही, रोख पैसे घ्यायचे. व्यापारी बांधवांना जर त्यांचा चांगला व्यापार करायचा असेल ते बँकेमध्ये मोठे मोठे कर्ज प्रकरण करते. तुम्ही कर्ज करून कांदा पिकवता का नाही? शेतकऱ्यांनी उत्तर द्या. तुम्ही कर्ज काढता का नाही कांदा पिकवण्यासाठी? सोनं गहाण ठेवता का नाही? मग तुम्ही एवढ्या मोठ्या पद्धतीने जर कष्ट करता, कष्टाबरोबर तुम्ही स्वतःचे पैसे त्याच्यामध्ये हे करता, तुमचं स्वतःच अख्खा कुटुंबाचे कष्ट त्याच्यामध्ये असतात. मग या सगळ्या याच्यामध्ये आपण कोणीही कांद्याचं जे काही आपलं दैनंदिन विक्री होत असते, उगीच पाच पन्नास रुपये अधिक भावाने कोणी आपला कांदा घेईल आणि नंतर कधीतरी अशा अनेक प्रकरणं महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याची लूट होते. आपण एक बेशिस्तपणा होणार नाही, ते आर्थिक बेशिस्तपणा याची आपण काळजी घ्यायची. रोजचा कांदा ज्या दिवशी विकू त्याच दिवशी पावती, त्याच दिवशी कॅश पेमेंट घेऊन इथून तुम्ही जायचं आहे. हीच बाजार समितीने आपण सर्व महाराष्ट्रामध्ये ही शिस्त लावणार आहोत, हे मी तुम्हाला आश्वासन देतो. माझे विचार तुम्ही ऐकून घेतले आणि मला इथं बोलून या खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळनेर देश शिरवाडी या बाजार समितीने उचित असा सत्कार सन्मान केला, आमच्या सर्व टीमचा सन्मान केला.
याच्याबद्दल सर्वांचा धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकच पक्ष, कांद्यावर.
गोळे साहेब, तुम आगे बढ़ो.